नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फुगा bahi design आपल्याला कशी तयार करून घ्यायची आहे त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुमची जी कोणती साईज असेल त्या साईजच्या मापानुसार अस्तरवरती आपल्याला अस्तर कटिंग करून घ्यायचा. पुढची जी काही खोलगट बाजू आहे तिच्या दोघंही बाजूंना अशा पद्धतीने खुणा करून समोरासमोर अस्तर ठेवून घेतला. त्याच्यानंतर मग जो काही ब्लाऊज पीस आहे तो बरो बरोबर मी उलटसुलट बाजूने चेक करून आणि दोघंही बाजूंच्या बाह्यांवरती ठेवून घेतला. नंतर मग दोघंही बाह्या मी अशा पद्धतीने रेडी करून घेतल्या. नंतर मग आपल्याला कपडा किती घ्यायचा आहे, तर बाहीची उंची किती आहे, बाहीच्या उंचीपेक्षा आपल्याला दोन इंच हा एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर हा अस्तर आहे तो चार सव्वा चार इंचाचा मी बाहीची उंची घेतलेली आहे आणि जी काही रुंदी आहे तर आपल्या साईजनुसार आठ सव्वा आठ इंच ही आहे. आणि जो काही ब्लाऊजचा कपडा आहे तर मी तो एक्स्ट्रा घेतलेला आहे. अस्तर हा मापानुसारच कट करून घेतला. सहा इंच इतकी उंची घेतलेली आहे, दोन इंच एक्स्ट्रा घेतलेली आहे. उरलेला कपडा आपल्याला नंतर कट करून घ्यायचा आणि रुंदी जी काही आहे तर ती मी पंधरा इंच घेतलेली आहे. कपडा हा डबल फोल्ड केलेला आहे, तुम्ही कमी किंवा जास्त घेऊ शकतात. त्याच्यानंतर मग जी काही शिलाई आहे ती मी पाच नंबरची शिलाई इथं टाकून घेणार आहे आणि नंतर आपल्याला ते टीच ओपनरच्या सहाय्याने ओपन करायला जमेल अशा पद्धतीने. जी काही पुढची खोलगट बाजू आहे तिच्या बाजूला आपल्याला प्लेटांची दिशा येईल हे लक्षात ठेवत आपल्याला प्लेटा मारून घ्यायच्या आहेत. तर प्लेटा मारण्याआधी चार इंच अंतर आपल्याला दोघंही बाजूंना मोजून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग जे काही आतील अंतर आहे तिथं अर्धा इंचाच्या अशा पद्धतीने प्लेटा घ्यायच्या आहेत. तर दोघंही बाजूंच्या ज्या काही बाह्या आहेत तर त्यांची जी काही प्लेटांची दिशा आहे ती पुढच्या बाजूला येईल अशा पद्धतीने आपल्याला प्लेटा मारायच्या आहेत. तर अशा पद्धतीने एक एक इंच अंतर दोघंही बाजूंना सोडून आणि बरोबर आपल्याला या प्लेटा मारून घ्यायच्या. दोघं बाजूंना चार इंच अंतर आपल्याला सोडून द्यायचं. तर अस्तरवरती आपण नंतर ठेवून जर आपल्याला कपडा कमी पडला तर दोघंही बाजूंच्या एक एक प्लेटा आपण ओपन करू शकतो. तर मग आधी मी अशा पद्धतीने प्लेटा मारून घेतल्या, बघू शकतात बरोबर सेम त्याच प्लेटा अशा पद्धतीने मारून घ्यायच्या. प्लेटांची दिशा बरोबर चुकणार नाही ही काळजी घेत आपल्याला प्लेटा घ्यायच्या. ह्या प्लेटा आपल्याला पाव इंचाच्या घ्यायच्या नाही, अर्धा इंचाच्या घ्यायच्या आहेत, जेणेकरून प्लेटा खूप छान अशा दिसतात. तर अशा पद्धतीने प्लेटा मारून घेतल्यानंतर मग अस्तर हा बरोबर आपल्याला खालच्या बाजूला ठेवून घ्यायचा आहे. तर प्लेटांची दिशा ही पुढच्या बाजूला येईल हे लक्षात ठेवत मग आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचा. जर कमी पडत असेल तर दोघंही बाजूंच्या एक एक प्लेटा आपल्याला ओपन करून घ्यायच्या आहेत.
मग अस्तर हा बरोबर आपल्याला ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. इथं आपल्याला अस्तर पलटी वगैरे काहीही करायचा नाही, म्हणून मग काळजीपूर्वक बरोबर उलटसुलट बाजू ही चेक करून घ्यायची आणि त्याच्यानंतर मग अस्तरच्या सर्व बाजूंनी आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर बघू शकता दो दोघंही बाजूंना एक्स्ट्राचा कपडा उरलेला आहे, तो आपण नंतर कट करू शकतो. याच्यासाठी मग घे कपडा घेतानाच हा एक्स्ट्रा कट करून घेतलेला होता. खालच्या बाजूला शिलाई करत असताना खालच्या बाजूंची प्लेटांची दिशा चुकणार नाही अशा पद्धतीने आपल्याला बरोबर चेक करत आणि मग अस्तर जोडायचं आहे. तर खालच्या बाजूने सुद्धा मी चेक करून घेतला. तर प्लेटा घेत असताना अर्धा इंचाच्या घ्यायच्या. नंतर सर्व बाजूने कट करून एक्स्ट्राचा पूर्ण कपडा आपल्याला कट करून घ्यायचा. त्याच्यानंतर मग ज्या आपण सुरुवातीला प्लेटा घेतलेल्या होत्या तिथं आपण पाच नंबरची शिलाई टाकून घेतलेली ती पूर्ण आपल्याला ओपन करून घ्यायची. तर पूर्ण ओपन करून एक्स्ट्राचा जो काही बाहीचा कपडा आहे तो मी कट केला. नंतर मग खालच्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने दोन सव्वा दोन इंचाची पट्टी कट करून घ्यायची. तरीही तुम्ही जी काही बाहीचा कपडा आहे त्या मापाची घेतली, त्या कलरची घेतली तरी देखील चालेल किंवा मग कॉन्ट्रास्ट कलरची घेतली तरीही चालेल. तर सव्वा दोन इंचाची पट्टी घेतली, डबल फोल्ड केली आणि अस्तरच्या बाजूला ठेवून घेतली. त्याच्यानंतर मग अर्धा इंच अंतर सोडत बरोबर मी अशा पद्धतीने शिलाई करून घेत आहे. अर्धा इंचावरती बरोबर एक सारखी शिलाई करून घेतली. त्याच्यानंतर मग जो काही एक्स्ट्राचा पुढच्या बाजूला कपडा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आणि मग ही पट्टी आपल्याला फोल्ड करून घ्यायची. त्याच्या आधी मग जो काही इथं एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी थोडा थोडा कट करून घेतला. कट करून झाल्यानंतर मग ही पट्टी आपल्याला जो काही ब्लाऊज पीस आहे त्या बाजूला आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग त्याच्या अगदी कडेने आपल्याला शिलाई टाकून घ्यायची. तर मैत्रिणींनो, अगदी सोप्या पद्धतीत ही फुगा बाही किंवा मग गोपी बाही म्हणतो तयार करून घ्यायची आहे. तर अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर बघा, ही सव्वा दोन इंचाची पट्टी कट करून अशा पद्धतीने फोल्ड करून घेतली. तर ह्या पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. तर फायनली खूप छान असा लुक आलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील. आणि ही बाही डिझाईन तुम्हाला कशी वाटते हे कमेंट करून नक्की कळवा.